Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आजी आजोबांना नैवेद्य दाखवण्यासाठी छान अशा मस्त खोबऱ्याच्या वड्या आज केलेल्या आहे. मस्त असं गुरुपौर्णिमा स्पेशल. तर बघा वड्या किती छान झालेल्या आहेत, मस्त असं त्याचे काप बघा किती सुंदर होतात आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशीच छान छान रेसिपी व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करते. तर तुम्ही व्हिडिओ बघत जा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुमच्याकडे मी जेव्हा जेव्हा रेसिपी अपलोड करेल तेव्हा सर्वात पहिला तुमच्याकडे रेसिपी येईल. आणि व्हिडिओला तर लाईक केलं नसेल तर लाईक करा, रेसिपी खूप मस्त आहे, रेसिपी करून बघा आणि आवडल्यावर कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. खूप छान असे वड्या होतात या अगदी 10 मिनिटांमध्ये तयार. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि वड्या बघा किती मस्त झालेल्या आहेत ते बघा, छान अशा एकदम मस्त, खूपच मस्त वड्या होतात या तयार. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटली ती मला सांगा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी समप्रमाणामध्ये खोबरं आणि साखर घेतलेली आहे. तर आपण बघा साखर पहिला मिक्सरमधून एक फिरकी मारून घेऊया, कारण मग साखर पटकन थोडी गरम झाली की लगेचच ती विरघळली जाते, म्हणून हे करायचं. आणि ह्याच्यानी वड्या खूप छान होतात आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वड्या करू शकता. सॉफ्ट पाहिजे तर सॉफ्ट आणि अशा खुसखुशीत पाहिजे तर खुसखुशीत. आज मी सॉफ्ट वड्या बनवलेल्या आहेत. खोबरं पण बघा, खोबऱ्याला पण बघा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक फिरकी लावून घेते आणि साखर मस्त अशी एक दोन फिरकी मारून साखर बारीक करून घेतलेली आहे. खोबरं बघा 2 बॅचमध्ये मी एक फिरकी मारून घेते. पूर्ण बारीक नाही करायचं आपल्याला, एक दोनच असं फक्त फिरकी मारून घ्यायची आहे. तर खोबरं बघा छान असं मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, ते काढून घेते आणि आता तसंच मी दुसरं पण लावून घेते. तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टली पण कढईमध्ये तुम्ही डायरेक्टली एकत्र करून तुम्ही परतू शकता, कारण मग आपण डायरेक्टली साखर टाकली ना की ती विरघळायला वेळ लागतो. आणि ज्या तुम्ही ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा म्हणा साच्यामध्ये वड्या थापून घेणार आहात त्याला तुम्ही पहिला तूप लावून घ्यायचं आहे. तर आता बघा मी एक तिथे ताट घेतलेलं आहे, तर त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ताट बाजूला ठेवूया आपण आणि लगेचच कढई ठेवू गॅसवर. कढई बघा ठेवलेली आहे गॅसवर, एक चमचाभर फक्त तूप घेते आहे.
तूप थोडं वितळलं की आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं ॲड करायचं आहे. खोबरं घ्यायचं आहे आणि खोबरं घेऊन छान ते तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं, ओलं खोबरं बघा थोडंसं ओलं असतं म्हणून ते थोडं आपण सुकं करून घ्यायचं आहे तुपामध्ये. छान असं कढईमध्ये असं ते परतून घ्यायचं आहे. 1 चमचा तूप घेतलेला आहे बघा. आणि हे एक सलग असं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागलं जातं कढईला. आणि वड्या करताना नेहमी जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे खाली चिटकण्याचे चान्सेस कमी असतात. बघा असं छान मस्त असं खोबरं थोडं सुकं झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये बघा जी आपण वाटून घेतलेली आहे साखर ती ह्याच्यामध्ये ॲड करते. समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही खोबरं घेणार तेवढं तुम्ही साखर घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडी साखर कमी करू शकता. साखर बघा पूर्ण छान अशी खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची. साखर आपण बारीक करून घेतल्यामुळे ती लगेचच विरघळली जाते. बघा आपलं सारण वड्यांचं असं थोडं मऊसूत झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला पूर्ण असं सुकं करून घ्यायचं आहे. वडीचं मिश्रण बघा पूर्णपणे आपल्याला सुकं करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यामुळे ते मिश्रण थोडं आपलं पातळ झालेलं आहे बघा, मऊसूत झालेलं आहे एकदम. तर आपल्याला पूर्णपणे ते ड्राय करून घ्यायचं आहे आणि सतत असं हलवत राहायचं आहे. नॉनस्टिकची कढई असल्यामुळे बघा कुठेच ते चिटकत नाही आहे. मिश्रण बघा मस्त असं थोडं ड्राय झालेलं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघा पूर्ण कढईमधून त्यांनी सोडून दिलेलं आहे छान असं. तर आपण पटकनच लगेचच प्लेटमध्ये थापून घेऊया.
आता हे मी पूर्णपणे व्यवस्थित असं थापून आणि ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. आता बघा खूप गरम आहे म्हणून मी पेल्याला खालच्या साईडला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्याने ते बघा पूर्ण असं ते थापून घेते आहे, म्हणजे आपल्या वड्या खूप छान अशा सेट होतील. वड्याचं मिश्रण बघा छान असं थापून थंड करून घेतलेलं आहे. हे मी पॅन खाली ठेवलं होतं एक तासभर, छान असं थंड झालेलं आहे बघा. आणि आता सुरीच्या साहाय्याने वड्या मस्त तुम्हाला पाहिजे ज्या आकाराचे तुम्ही कापून घेऊ शकता. मी पण आता बघा हे असं स्क्वेअरमध्ये कापून घेते, कारण खोबऱ्याच्या वड्या ह्या स्क्वेअरमध्येच खूप छान दिसतात. साईज तुम्हाला किती छोटी मोठी पाहिजे त्यानुसार तुम्ही कट करून घ्या. मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता रक्षाबंधन, आज गुरुपौर्णिमा, तर त्या निमित्ताने तुम्ही कधीही केव्हाही करून तुम्ही खाऊ शकता. आणि ताटाला बघा तूप लावल्यामुळे खाली जरा पण किती छान अशी निघालेली आहे बघा, जरा पण कुठे ती चिटकलेली नाही आहे. मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला प्लीज कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण रेसिपी करून बघा. वड्या मस्त अशा खोबऱ्याच्या होतात, गोड काहीच नाही तर आपण नारळाच्या वड्या अशा करू शकतो मस्त अशा. आणि त्याला तुम्ही सजावटीसाठी काही तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी आता बघा इथे काजूचे काप लावलेले आहे, त्याच्याने पण किती सुंदर दिसत आहे. नाहीतर तुम्ही चारोळी पण लावू शकता. काहीच नाही लावलं तर तुम्ही असेच पण लावून ते तुम्ही सर्व करून खाऊ शकता. खूप अशा मस्त वड्या झालेल्या आहेत. आता हे छान असं आजी आजोबांना पण नैवेद्य दाखवणार, देवाला नैवेद्य दाखवणार मस्त असं. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि वड्या बघा किती मस्त झालेल्या आहेत. मस्त अशा वड्या तयार होतात, तर तुम्ही पण करून बघा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा.